गुलीगत. खूप छान. हे मटण आहे आपलं, अर्धा किलो मटन आहे. आणि इकडे एक मुंडी आहे बघा, मुंडी अशी तोडून आणलेली आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी आता आलेलो आहे कामावरनं आणि कामावरनं आल्यानंतर असं वातावरण झालं. लय दिवस झालं बायको म्हणत होती मटण खायचे मटण खायचे, म्हणून का नाही आलो ह्या चिखल्याच्या इथं. लय भारी मटण भेटतं इथं बघा, 720 रुपये किलो. लेंगावाला बाबा बघितला की गावची आठवण आली एकदम. आणि हे मटण मटण घ्यायला मोकार अशी लाईन लागली होती. मागच्या अंगाला मी हळूच थांबलो आणि बरकडे आणि ती पीस बघत बसलो. या ज्याच्या त्याच्या आवडीनुसार जिथे यायचं पीस घेऊन जायचं, म्हणून मी पण एक अर्धा किलो करा म्हटलं. आणि अर्धा किलोमध्ये चाप, सीना, गर्दन आणि इकडं मुंडी घेतली एक. मटण जोखल्यानंतर शेवटी म्हणलं थोडं मांदं टाकावरनं.
अय ले लो मटन मुंडी सब कुछ. हे मटन आहे आपलं, अर्धा किलो मटन आहे. आणि इकडे एक मुंडी आहे बघा, मुंडी अशी तोडून आणलेली आहे. आणि हे बघा सगळं अशा प्रकारे त्यांनी तोडून दिलेली आहे ह्या. आणि हे सगळं मुंडीच्या वरचं हे सगळं.
कांदा भाजायला टाकला एवढा. अद्रक, लसूण, कोथिंबीर घेतली. आता मिक्सरला बारीक कर. आलं, लसूण, कोथिंबीर हे मिक्सरला आपण बारीक करून घेतलंय. ते कांदा भाजलाय ह्याच्यात टाकायचं.
Mama.
आता असा चांगला लालसर होईपर्यंत असा कांदा भाजून घ्यायचा आणि त्या कांद्यामध्ये हळद टाकायची, चांगलं असं मिक्स करायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मटण आहे बोकडाचं, त्याच्यामुळे थोडी हळद जास्त वापरायची. हे अर्धा किलो बोकडाचं मटण आहे. हे बोकडाचं मटण आहे. सीना, गर्दन, चाप, हे
कलेजी,
कलेजी हे सगळं बोकडाच्या मटणमध्ये आहे आपल्याला दिलेले आहे. ते एकदा धुवून घ्यायचं आहे.
हे एकदाच धुवायचंय, जास्त धुवायचं नाही, त्याच्यातला अर्क निघून जातो म्हणून एकदा धुवायचं. आणि असं लालसर हे भाजून झाला कांदा, अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आपण. कांदा लालसर असा भाजून घेतला मस्त. त्याच्यामध्ये हे मटण टाकायचं. आणि आता आपण झाकण ठेवणार आहे, पाणी टाकायचं नाही, पाणी टाकायच्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं. आणि तोपर्यंत आपण आता वाटण घेणार आहे तिखट बनवणं. ह्या कुकरमध्ये आपण मुंडीसाठी कांदा भाजायला टाकलाय, मुंडी बनवण्यासाठी. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहे. आणि लालसर असा कांदा भाजून घ्यायचा आहे. हे अद्रक लसूण कोथिंबीर हे मिक्सरला बारीक करून त्याच्यामध्ये टाकायचं. त्याच्यामध्ये हळद टाकायची आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं. हे मीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि हे मिक्स करून घ्यायचंय हळद आणि मीठ. हे मुंडी आहे आपली, मुंडीचं बारीक करून आणले आपण तिथूनच. हे एकच दा फक्त धुवून घ्यायचंय. लालसर कांदा भाजून झाल्यानंतर हे मुंडी आहे धुवून घेतलेली ती त्याच्यामध्ये टाकायची. हे हलवून घ्यायचं मस्त, एकजूट करून घ्यायचं. असा एकजीव केला ना सगळीकडे असा मसाला लागतो व्यवस्थित. आणि बारीक गॅसवरच हे सगळं करायचंय. मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचंय, म्हणजे टेस्ट चांगली येते. ते आपण घेतलेलं आहे खोबरं, टोमॅटो, कांदा आहे. बघणार.
हे असं मऊ शिजलेलं आहे. हे बघा, फक्त मिठाच्या पाण्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये पाणी नसतं. बघा हे कसं मऊ शिजलेलं आहे. आता आपण बारीक करून घेणार आहे. हे आता सगळं वाटण आपण बारीक करून घेतलेले आहे. आणि इकडे आपले हे मटण बघा शिजून झालेले. ते आता वाटण आपण काढलेले आहे मिक्सरला बारीक करून. आता ते आपण फ्राय करणार आहे या तेलामध्ये. हे कांदा टोमॅटोची पेस्ट पहिले टाकायची, हळूच आहे. खोबरं टाकले, हे थोडं मिक्स करून घ्यायचं. आणि ही चणा डाळ आहे ती टाकणार आहे. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. हा खडा मसाला आहे ते टाकणार आहे आपण आता त्याच्यामध्ये. हां बस, हां टाक थोडं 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 श्री गुड. थोडीशी लाल मिरची पावडर त्याच्यामध्ये टाकायची आणि चवीनुसार आपण मीठ टाकणार आहे थोडंसं, कारण की आधी आपण हळदी मिठाच्यामध्ये टाकलेलं आहे मीठ. आणि हा घाटी मसाला आहे तो थोडासा घाटी मसाला टाकणार आहे, अर्धा चमचा घाटी मसाला टाकणार आहे. आणि चांगलं असं मिक्स करून घेणार आहे. थोडंसं आता तेल लागतंय आपल्याला, तर एक पळी तेल टाकायचंय. असा भाजून घेतलेला आहे.
हां, स्टार्ट.
टोमॅटो भाजायला घेतलेले, त्यात तेल टाकलेले सुकं बनवण्यासाठी. हा मसाला याच्यात मिक्स करणार आहे. आणि त्याच्यामध्ये हे सुकवायला घेतलेले मटण काढून आपण हळदी मिठाचं ते त्याच्यामध्ये मिक्स करायचं. हे बघा असं थोडीशी वरून कापलेली कोथिंबीर टाकायची.
हे स्लो गॅसवरती 2 मिनिटं असंच ठेवायचंय. हे बघा, असं लालसर मसाला झालेला आहे. हा लालसर मसाला भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हे शिजवलेलं मटण आहे ते टाकायचंय. हे बघा, ग्रेव्ही टाईप मस्त झालेले आहे. रसा आणखीन पाहिजे असेल ना तर आपण त्याच्यात पाणी ॲड करू शकतो. बघा, बनवून झालेले आणि इकडे आमटी बनवलेली आहे. आणि हे पण खायचं छान.
काय आहे? हा, फिश नाही, मटन. काय मटन? काय पिलू, काय आहे? चिकन नाही, मटन. काय मुंडी आहे, मुंडी. काय
नाही मते.
मटन मुंडी, बोकडाची मुंडी.
पुणी असं असे खाली.
भाजतं ना ते.
मम्मा बोनो मते, मम्मा बोनो.
काय खाते का तू?
मोठं.
काय?
मोठं.
मटन. मस्त इथं आपली थाळी रेडी आहे मित्रांनो, बघू शकता. इथे मटण सुका आहे, इथे टमाटर आहे, इथे लिंबू, इथे कांदा, इथं आपली अस्सल बाजरीची भाकरी आहे. याच्यानंतर इथं राईस आहे, इथं मटण तिखट आहे, झणझणीत रस्सा आहे, हळदी मीठच आहे. अशा प्रकारची आपली ही थाळी सजलेली आहे.
पप्पा, मी तुझी
खूप छान आहे.
पप्पा, तू नाही खात.
खूप दिवसातून मटण खातो. खूप मस्त आहे, छान आहे. हळदीचा रस्सा, सॉरी हळदी मिठाचा. झणझणीत आहे सुक्का मटण.
नळे भेटले. कांदा, टमाटर, भात. या जेवायला सर्वांनी मस्त झणझणीत एक नंबर गुलीगत हळदी मिठाचं HQRQ झडक्यू बुक्की टिंगुल. खूप छान.